जय शिवराय. तर मित्रांनो, तुम्ही सगळे कसे आहात आणि पुन्हा एकदा तुमचं आपल्या ब्लॉग मध्ये स्वागत आहे. तर आज आम्ही जातोय गावी. तर आपल्यासोबत सगळ्यात आता दिवा टू नांदगाव आपली राईड होणार आहे. बघा बंडू कसा झोपलाय आणि सगळे बघा रेडी आहे. अजयदा, अमोलदा, सागरदा, गण्यादा आणि पांडुदा सगळे आता रेडी आहेत. बघा किती वाजले आता बघा, पावणे एक वाजलेत आणि आता आम्ही निघतोय. तर सगळे बघा पूर्ण रेडी होऊन, बॅगा बघा आमच्या बॅगा, हे माझी बॅग, हेल्मेट बघा, साईराम, सगळ्यांच्या बॅगा वगैरे आहेत आणि सगळ्यांनी हाफ चड्डी घातले, हाफ चड्डी, कारण बघूया आता पुढे जाऊन कसं आरामात जायचं. हा, तू पण कर. आणि हा जॅकेट घेतोय, हेल्मेट. तीन गाड्या आहेत आमच्या, प्रॉपर तीन गाड्या. आणि काढल्या तुझा सँडल घातला. तर तीन गाड्या, तीन गाड्या बघा, एक ड्रायव्हर, एक दोन आणि मी एक तिसरा.
एक सोडून सर्व ड्रायव्हर.
हा, एक सोडून हा हाच एक सोडून. तर मित्रांनो चला आपण आता निघूया, भेटूया रस्त्यातच. चला आता सगळे आम्ही निघालो इकडून. आता वाजले बघा गणाला सगळे सँडो वगैरे घालून आता वाजले एक. आणि बंडू बंडू इकडे जाय, त्याला यायचं ना एवढं मन करताय ना, पण तो येऊ नाही शकत. काय करणार बिचारा कामामध्ये गुंतलेला आहे. तर चला मित्रांनो आपण आता निघूया. मला सगळे शूज जे पण शूज पण सगळ्यांनी हाफचड्डीच घातले. अंधार आहे थोडा, तर खालीच भेटूया आपण. आम्ही आता निघतोय आणि परफेक्ट बघा आता किती वाजले, वाजले आता एक, एकदम परफेक्ट एक वाजला. आणि आमचा प्रवास आता सुरू होतोय. आपली पांड्याची आहे होंडा शाईन आहे आणि इकडे सुद्धा शाईन आहे, दोघांच्या शाईन आहे आणि आपल्या आर वन फाय मध्ये. तर आम्ही अशा तीन गाड्या जातोय आणि सहा जण आहोत. गण्यादा आणि अमोलदा, मी आणि अजयदा, म्हणजे दोन्ही अजय आम्ही सोबत, आणि इकडे सागरदा आणि पांड्या. तर मित्रांनो चला निघूया, आपली जर्नी आता स्टार्ट होते. तर चला भेटूया आपण रस्त्यातच, निघूया आता. आपले दोन दोघं पण पुढे गेलेत आणि आपण पाठून, मी आणि अजय आहे सोबत.
तर आता निघालो मित्रांनो. गणपती बाप्पा मोरया. तर चला आता आपली सेफ जर्नी. आता परफेक्ट एकला निघालो आपण. साडेपाच पावणे सहा तास असे दाखवत आहेत, पण आपण आम्ही एकदम आरामात जाणार आहोत. आम्हाला काय एवढी घाई नाही आणि रात्रीचा प्रवास आहे, त्यामुळे एकदम स्लो स्लो असं. म्हणजे आमचा विचार तर होता की सकाळी निघायचा, पण आम्ही बोललो चला सकाळी निघण्यापेक्षा आता झोपणार, चारला निघणार. ए, लपडा लपडा मार मार मार, इकडे लपडा होतोय. तर आपण निघालोय Diva to Nandgaon. Bike ride असणार आहे आपली तीन जणांची, तर खूप मजा येईल. फर्स्ट माझी सुद्धा लॉंग राईड आहे, तर एकदम मजा येते. जरा एक्सपिरियन्स एकदा तर आपल्याला शिवनेरीचा आहेच, पण आता सेकंड एक्सपिरियन्स सेकंड रूट पण आपल्याला परत भेटलेले आहे गावाची. आणि ह्या तर फिक्सच होता आपण ही गावी गाडी नेणार. तर हा तीनशे किलोमीटरचा प्रवास आहे, तीनशे तीनशे सतरा की अठरा आहे, तीनशे सतरा अठरा किलोमीटरचा प्रवास. आता इथे स्पीड ब्रेकरने एवढं दिमागची वाट लावून टाकते ना. हा मी राहतो मालाडला, पण आत्ता इकडे येताना मी ब्लॉग नाही बनवला कारण कॅमेरा वाईज एवढा चार्जिंग नव्हती, त्यामुळे. रोड जर्नी स्टार्ट बघू शकता तुम्ही, रोड जर्नी स्टार्ट. दोन्ही गाड्या आपल्या सोबतच आणि सिंगल ड्राईव्ह. हे फक्त सागरदाला तिकडे जो पुढे बसला त्याला ड्राईव्ह येत नाही, बाकी पाच तर आपण आहोत ड्रायव्हर, तर आपण चालू शकतो. तर मित्रांनो आता पूर्ण पंधरा मिनिटं लागली आम्हाला दिव्यातून बाहेर निघायला. आता बघू शकता आम्ही आता आलोय हायवेच्या इकडे, आणि ही जी लॉरी आहे ना खूप मोठी आहे, तर खूप म्हणजे खूपच, काय माहिती किती चाकांची आहे. आता बघा, ही बघा असली मोठी आहे बघा. आता हे बघा हायवेच वाटतं कुठेतरी सामान असेल, केवढी मोठी आहे बघा. हायवे टू आता आम्ही निघालोय आणि मॅप आपल्या पांड्याकडे आहे. पांड्या सरळ ना पूर्ण, कुठेच राईट लेफ्ट नाही ना.
तर मित्रांनो, आता पूर्ण सरळच आहे आणि सीधा आपल्यासोबत बघा ही एक गाडी पाठी अमोलदाय लोक पण आहेत आणि आपली एक गाडी आहे. पहिला चेक नाका क्रॉस केलाय, बघू शकता. शिलफाटा, शिलफाटावाला पहिला चेक नाका आम्ही आता क्रॉस केला आणि आता वाजलेत दीड. तर आता थांबलोय आम्ही आमच्या दोन गाड्यांसाठी. तर एक आलेली आहे आणि दुसरी सुद्धा आली आहे. तर चला मित्रांनो, निघूया आपण. क्रॉस झालाय का ही? रात्रीच्या ना स्पीड ब्रेकर दिसत नाही, म्हणून आम्ही थोड्या आरामातच जातो आणि आम्हाला काय एवढी घाई नाही की आम्हाला कुठे जायचं. आम्ही एकदम आरामात आहे, तर एकदम हॅपी, स्लो स्लो. काय ना या कारला पकडून चाल. तर मित्रांनो, मी समोरच्या कारलाच पकडून चालतोय, समोरच्या कारला पकडून चालतोय, कारण तिचा जेव्हा मला डार्क ब्रेक लाईट दिसेल ना, हा आता बघा कशी दिसली, मी एवढा लांबच माझा ब्रेक मारणार, कारण तोपर्यंत मी बरोबर येणार इकडे स्पीड ब्रेकरच्या इकडे. हा आपली गाडी परफेक्ट मेंटेन, एवढा डिस्टन्स ठेवणार मी त्या कार सोबत, त्याला पकडूनच चालणार आहे. तो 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 फिरवला ना गाडी कशी तर. तर मित्रांनो, आम्ही आता इकडे येऊन थांबलोय. बघा इकडे आहे गोवा लेफ्ट साईडला, गोवा आणि पुणे, उरण आणि जे एन पी टी. तर आपल्याला जायचं आहे गोव्याच्या साईडला. तर मग आम्ही बरोबर टर्नलाच थांबलोय. तर आमचे प्लेयर्स पार्टी आहेत, त्यामुळे ते येतात थोडे हळूहळू. आम्ही आलो आम्ही पण आलो हळूहळू, पण आम्ही लवकर आलो. तर आता त्यांच्यासाठी थांबूया. पार्टनर थोडे पाठी राहिले, कारण ते बोलत होते की या मार्गाने जायचं पेनच्या, तर पेनच्या मार्गाने साडेपाच तास दाखवत आहे आणि थोडं वर्किंग चालू आहे. बघा हा मार्ग थोडासा लॉंग आहे पण खाली आहे आणि पाच अकरा म्हणजे सेम आहे, पण इकडून थोडा खाली आहे आणि पेन अख्खा भरलेला आहे. तर बघूया आता दोन्ही साईडून आपण जाऊ शकतो आता पण, म्हणजे असं काही टाइम अजून गेला नाही, कारण बघा इकडून गेलो तरी तेवढा टाइम आहे. बघा इथून जाऊ शकतो इकडून असं. बघूया आता ते येत आहेत, बघूया आता ते काय डिसाईड करतात कुठून जायचं. आता वाजले दोन वाजून दोन मिनिटं, तर येत आहेत आता ते. बघा बॅग वगैरे अजय दा त्यांना आपले आता सगळे भाऊ बंधू भेटलेत. आम्ही सुद्धा आता निघालोय. तर आम्ही जायचा विचार केला की पेन मार्गे, कारण तिकडे एक्सप्रेस हायवे भेटेल त्यामुळे. तर आता पुढचाच टर्नला आहे ना ट्रायंगल आहे, तिकडे पुढच्या ट्रायंगललाच आम्हाला राईट मारायचं आहे आणि खूप ते असं म्हणजे गोल फिरून वगैरे, तर तिकडे जाऊनच समजेल. तर चला भेटूया आपण पुढेच. आ पक्का ना इकडे जा.
मग हा पुढचा आहे.
तर मित्रांनो आता जायचं आपल्याला खालून, इथे तेच नाही समजत आहे की खालून जायचं की वरच्या साईडून जायचं, कारण एकच लाईन चार चार आहेत, पण असं इकडे तिकडे इकडे तिकडे ना खूप रस्ते आहेत, त्यामुळे खतरनाक आहे बघा, हे खतरनाक आहे, हे भारी वाटतं. खास इकडे खायासाठी गाड्या लावलेल्या, त्यामुळे इकडे खूप म्हणजे असं ट्रॅफिक सारखा जमा झालेला. तर आम्ही सुद्धा आता खूप पुढे आहोत आणि आता झाले बघा किती दोन चाळीस, दोन चाळीस झालेत. आता तरी पण आम्ही एकदम आरामातच चालतोय. आपले सगळे भाव पाठवून येत आहेत.
तर आमचा पण जेवायचा टाइम होईल तीन वाजता. मित्रांनो, आम्ही आता थांबलोय जेवणा जेवायसाठी. तर जेवूया थोडं. बघा आपला अजय दा, कसं वाटतं अजय दा? तर आता हे लोक पण आले कुठे. आता बघा, आपली गाडी इकडेच आहे, तिकडे लावलं आणि अमोल लोक सुद्धा येतात. तर थोडा वेळ थांबूया आपण आणि ते लोक आले ना त्याच्यानंतर आपला जेवायचं ऑर्डर वगैरे देऊया. सगळे आले, ड्रायव्हर आणि बायकर सगळे बघा, सगळे पोहोचले. आम्ही काहीतरी आहे ना नाश्ता, आता काहीतरी जेवायचं आम्ही बघतो की म्हणजे काय जेवायचं आता बघूया. मला आता पाहिजे चायनीज, म्हणून आम्ही चायनीज साठी जातोय पुढे. आता इकडे काय चायनीज वगैरे काय हाय नाही, तर आम्ही जातोय पुढे. हा तिकडे हा, आपला आजचा स्पॉन्सर सनी बाय. तर चला मित्रांनो जाऊया. मिलन पॅलेसला थांबलेलो आम्ही, आता पुढे जाऊन थांबतो बस, आरामात बस. तर आम्ही मित्रांनो आता निघालो आहे. बघा ट्रॅफिक बघा किती आहे, खूप आहे, खूप ट्रॅफिकच ट्रॅफिक आहे. काय माहिती कसली ट्रॅफिक आहे. बघा कधीपासून थांबले. आमची बाईक आहे म्हणून आम्ही फटाफट काढतोय तरी मधून मधून. बघा कारवाले आणि बसवाले बघा सगळे कसे रांगेत उभे आहेत. बघा खूप खूप टायमापासून उभे असं वाटत आहे बघून. विचार नको असं वाटतंय खूप टायमापासून उभे आहेत. आपल्या दोन गाड्या पुढे आहेत, एक गाडीच फक्त मागे राहिले.
निघालोय. ट्रॅफिक कशामुळे आहे ते समजत नाही फक्त आता, तर ते बघूया पुढे जाऊन की ट्रॅफिक का लागलंय. लय गाडी तो तिकडे गेला ना, त्यांनी या साईडला टाकलीच नाही गाडी. तर गणा आता पाठी राहिला, कारण आम्ही त्या साईडला गाडी टाकलेली तेव्हा त्याने रिटर्न इकडे गाडीच नाही टाकली, तो तिथेच उभा राहिला त्याच्यामुळे. ही बघा, ही नवीन गाडी सुद्धा यांची गावीच जाते. मे महिन्यामध्ये कसं आपल्याला गावी गाड्या लागतात फिरण्यासाठी, म्हणून गाडी नेतो आपण गावी. होय, गर्दी पण नाही. भेटलं आता आम्हाला एक शॉप, तिथेच आम्ही सुद्धा आता जेवायला बसतो बघा इकडे. आणि बघा आता कुठपर्यंत कुठपर्यंत गर्दी आहे ते तर माहिती नाही आपल्याला. आता हे लोक येत आहेत. आम्ही आता इकडे बसलोय जेवायसाठी आणि इकडे ट्रॅफिक पण बघा खूप आहे. मग त्या ट्रॅफिकचा आम्ही ना फायदा उचलतो, आम्ही इकडे जेवून घेतो त्या टायमामध्ये.
जेवून घेतो.
तर आपले बायकर्स बघू शकता तुम्ही, बायकर्स बायकर्स बघा, बायकर्स पाठी बसणारे मग बायकर्सच झाले. हे बघा.
द्या लवकर ऑर्डर चला, भूक लागली जाम.
पण आता निघतोय बघा. आता आपल्या गाड्या एक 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 बघा काढतायत आपले बायकर्स. तर आता आपलं झालंय जेवण वगैरे सगळं, आता निघूया आणि सरळ रस्त्यामध्येच भेटूया. तर चला निघालोय आता आपण. बघा ट्रॅफिक मगासारखीच आहे, पण एवढी ट्रॅफिक नाही, म्हणजे थोडी कमीच आहे. तर आता थोडी थंडी वगैरे लागणार आहे, कारण चालू झालंय थोडं गाव साईड, तर थोडी थंडी तर इकडे गावाला असतेच, एवढी नाही पण थोडी तरी आहे.
आता आपली बाईक आहे त्यामुळे आपण एका साईडून काढतोय अशी थोडा छोट्या छोट्या रस्त्यातून, नाही तर जर मोठी गाडी असली असती तर निघाली नसती, कारण पुढे असा मॅप मध्ये दाखवतायत की ऍक्सिडेंट झालाय. आता म्हणजे ऍक्सिडेंट तर व्हायला नाही पाहिजे कोणाचे सुद्धा. आता आम्ही बघा पोहोचलोय महाडला आणि आता पूर्ण उजेड झालाय, बघू शकता तुम्ही. आता बघा सगळे सगळे कसे असे बघा थांबलेत. तर मित्रांनो खूप मजा येते राईड करायला आणि टीम सोबत तीन गाड्या. तरी आज तर आम्ही आहे ना महाडलाच पोहोचलोय, अजून अर्ध्या तरी बाकीच आहे, है ना? अर्ध्या ना पूर्ण अजून दोन तास दोन तास ट्रॅव्हलिंग करायचे. आता ड्रायव्हर चेंज, अजयदाची सासरवाडी आहे ही. आता ड्रायव्हर चेंज होतोय, इकडे पण तो गेला, अमोलदा गेला पांड्याच्या जागेवर आणि आणि मी हाय तोच, आणि इकडे गण्याच्या जागेवर अजयदा. तर चला चला आता निघूया आपण. बघा आपल्या सोबत आहे गणीब आहे. तर चला जाऊया. मी आता पोहोचलोय असुरड्यात आणि आमचे सगळे मंडळी गेले. हेल्मेटलाच कॅमेरा कॅमेरा लागून मी बोलतोय. बघा आता आले, बघा हे बघा आता आले ते कंपनी गेली पुढे आणि आता आम्ही जातो या याच्यावरती. तर चला भेटूया आतमध्ये. मित्रांनो, चला आपण तर आत्ताच आलोय असुरड्यात, एंट्री मारली आणि आपला हा गण्यादा. तर चला आता मी जाऊया आतमध्ये. आपल्या कोकणात आपण प्रवेश केलेला आहे. तर चला आता गावच्या रोडवर आहे, म्हणजे आतमधल्या. हे बघा कसे बघतात छोटेस. इथून रेल्वेचा पूल.
बघा, गाव गावी फिरायला एवढी मजा येते ना बाईकवर, हा एवढं मुंबईला येत नाही, त्यामुळे या टायमाला मी गावी गाडी घेऊन आलो. गावचीच मजा, इकडून टर्न तिकडून टर्न, मस्त पैकी कोकण, हे आपलं सुंदर कोकण. कोकणात आज आपली परी उडते हवेत, आताच उडून आली एकशे वीसच्या स्पीडला. आणि आता आलोय आपण गावात. इथे स्कूल आहे, त्यामुळे इकडे दोन स्पीड ब्रेकर. हा बघा, हा पण पूल बनत होता पण आता रेडी झाला. हा पूल आहे ना खूप छोटा होता, ते आता फक्त साईज मोठी केली पुलाची. खूप चांगलं काम केलंय, एकदम मस्त. काय सीन आहे ना इकडचा, असा सीन कधी आपल्याला मुंबईला पण भेटत नाही बघायला. हम्म. गावी हाच एक रूल आहे की इकडे टर्न वरती स्लो आहे, बाकी सरळ किती पळवायचं तेवढा पळवा, कारण इकडे मोठ्या मोठ्या एसट्या वगैरे इथे छोटा रोड असतात ना गावी, त्यामुळे. पैकी आंबे वगैरे काय असतील ते खायचे आणि मग एकदम सुख शांतीने जायचं परत मुंबईला. मग काय मस्त रोड, किती भारी वाटतं. साईडला झाड आहेत आणि रोड आहे. मुंबईला कुठे लवकर भेटतं बघायला असं. हा. नांदगाव मध्ये आपण एंट्री करतोय आता. नांदगाव मध्ये एंट्री झाली, फक्त खडी आहे ना, ती खडी काढायला पाहिजे. इथे ब्राह्मणवाडी, इथे डमलवाडी आणि गावकरवाडी. तर आपण आहोत गावकरवाडी.